सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली.
संतांची भूमी असणाऱ्या कोकणातील सद्गुरू मियासाहेब सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन धर्मातील अध्यात्माच्या प्रगतीपथावर पाऊल टाकणारे सद्गुरू आहेत. म्हणूनच त्यांना हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक मानलं जातं. सर्व धर्मांचा अंतिम हेतू परमेश्वर ही शिकवण देणाऱ्या सद्गुरू मियासाहेब यांचा ऐंशीवा पुण्यतिथी उत्सव भक्तिमय वातावरणात पार पडला. पाहूयात. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेल्या परमपूज्य श्री सद्गुरू मियासाहेब यांचा कोलगाव येथील या समाधीस्थळी सावंतवाडीसह जिल्हाभरातील भक्तगणांनी नतमस्तक होत चादर अर्पण केली. पूर्वीचे सावंतवाडी संस्थान अर्थात बांदा येथील रहिवासी मुसलमानी धर्मपंथातील सद्गुरू घराणं होतं. या घराण्यात हे महासंत उदयास आले. मुसलमान धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांचं नाव त्यांना ठेवण्यात आलं. बांधकाम विभागात अधिकारी असणाऱ्या मियासाहेब यांचे शिर्डीच्या साईबाबांच्या समाधी बांधकामात मोठं योगदान होतं. मोहम्मद अब्दुल्ला सद्गुरू अर्थात सद्गुरू मियासाहेब यांचा योगी एकादशी दिवशी पुण्यतिथी सोहळा साजरा होतो. सीताराम महाराज यांचे ते शिष्य असून सावंतवाडी व कोलगाव येथील स्थानिकांचा व व्यापारी वर्गाचा या कार्यक्रमात मोठा वाटा असतो. मियासाहेब यांच्या समाधीवर चादर चढवून नवस फेडले जातात. यावर्षी ऐंशीव्या पुण्यतिथीला जिल्हाभरातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळपासूनच सद्गुरुपूजन, नामस्मरण, कीर्तन, ज्ञानेश्वरी, एकनाथ भागवत वाचन, हरिपाठ, आरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी महाप्रसाद पार पडला. जिल्ह्यासह गोवा, कर्नाटक येथील भाविक देखील पुण्यतिथीनिमित्त समाधीवरती चादर अर्पण करण्यासाठी दाखल झाले होते. यावेळी वसंत राणे, सतीश शिरोडकर, दत्तप्रसाद अरविंदेकर, शैलेश पै, उमेश कोरगावकर, श्री सावंत मसूरकर यांसह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.